आमदार निधीतून दहा फूट उंच गौतम बुद्धांच्या पुतळ्याचे अनावरण.
नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे बांधण्यात आलेल्या नेरूळ येथील ज्वेल ऑफ नवी मुंबई या ठिकाणी आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून सत्तर लाख रुपये खर्च करत भगवान गौतम बुद्धांचा दहा फूट उंच पुतळा महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आला.
या पुतळ्याचे अनावरण मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे आणि अनेक बुद्ध अनुयायी उपस्थित होते.
मला आज एवढंच सांगायचं आहे की जगाला युद्ध नको आहे, जगाला बुद्ध पाहिजे. जी बुद्धांची परंपरा होती शांतीची, ती शांती पाहिजे जगाला. आणि आज गौतम बुद्धाचा पुतळा या नव्या मुंबईमध्ये आपण अनावर करून लावल्यामुळे महानगरपालिकेने आपण त्यांचं मनापासून महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की या नव्या मुंबईमध्ये शांती, सलोखा, जातीचा वाद विवाद होऊ नये यासाठी शांतीचं प्रत प्रतीक तथागत गौतम बुद्धांचा पुतळा आपण इथे लावलेला आहे. सर्व नवी मुंबईकरांनी येऊन त्यांचं दर्शन घ्यावं. मोठी जागा आहे, सर्व अनुयायांनी यावं, तिथे मेडिटेशन करावं, योगा करावा, अशा पद्धतीने ही जागा आहे असं मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करेन. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाने I S I P S सगळ्या ज्या एक्झाम आहेत त्या अभ्यासिका, संविधान भवन आणि संविधान चौक हा निर्माण करावा असं मी आज महानगरपालिकेला आवाहन केलेलं आहे.
ताई, काय सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहिल्या
अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.